बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. सत्तेमध्ये सहभागी व्हावं असा शरद पवार गटात मतप्रवाह असल्याची शक्यता आहे. काही जणांचं मत असं आहे की अजित पवार यांच्यासोबत, तर काहींचं मत भाजप एनडीए आघाडीत सहभागी व्हावं अशी असल्याची माहिती समोर येते. कुणासोबत जायचं यावरून शरद पवार पक्षामध्ये मतमतांतर पाहायला मिळतंय. तर सत्तेमध्ये सहभागी व्हावं असा शरद पवार गटात मतप्रवाह आहे. काही जणांचं मत आहे की अजित पवारांसोबत, तर काहींचं मत भाजप एनडीए आघाडीमध्ये सहभागी व्हावं अशी असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे कुणासोबत जायचं यावरून सध्या शरद पवार पक्षात मतमतांतर पाहायला मिळत आहेत. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती सागर कुलकर्णी आपल्याला देतील. सागर, दोन मतप्रवाह पाहायला मिळत आहेत, नेमकं शरद पवार गटात चाललंय काय?
शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विधानसभेच्या निकालानंतरनं ज्या बहुमतामध्ये महायुती आलेली आहे आणि आता गेल्या काही दिवसांमध्ये ज्या घडामोडी घडतायत यावरनं जवळपास सर्व नेत्यांचं मत दिसून येतं की आपण सत्तेत सहभागी व्हायला हवंय. कदाचित NDA अलायन्सचा भाग जर शरद पवार पुढच्या कालावधीमध्ये त्यांच्या पक्षाचे झाले तर आश्चर्य वाटायला नकोय, कारण की दिल्लीमध्ये अशा स्वरूपाच्या काही घडामोडी सुरू होत असल्याची माहिती सुद्धा उपलब्ध होतीये. यामध्ये फक्त मतांतर जे आहे ते दोन मुद्द्यांवरनं आहे. एका बाजूला थेट सहभाग जर घ्यायचा असेल तर तो अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोघांनी एकत्रित जाऊन मर्ज होऊन करावा की भाजपसोबत शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस ही स्वतंत्र पाठिंबा देणारी पक्ष राहावा याविषयीचा आहे. अर्थात याबाबतची चाचपणी स्वतः शरद पवारांसारखे जाणकार नेते करत असतील, पण आत्ता जी NDTVला माहिती मिळते त्यानुसार राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अनेक आमदार म्हणजे 10 आमदार आहेत, त्यातल्या बहुतेक आमदारांचं मत आहे की सत्तेशिवाय लांब राहणं हे कठीण होणार आहे, कारण की पुढील कालावधीमध्ये ज्या बहुमतामध्ये महायुती आलेला आहे प्रत्येक नेत्यांना स्वतःच्या संस्था, कारखाने, इतर व्यवसाय असतील ते टिकवणं फार मोठं एक आव्हान असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सत्तेसोबत राहणं हे गरजेचं आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळ्यात जास्त मोठी जमेची बाजू म्हणावी लागेल ती म्हणजे त्यांचे खासदारांची संख्या. जवळपास 8 खासदार आहेत, यातले बहुतेक खासदारांचा देखील असाच स्वरूपाचा मतप्रवाह असल्याचं सुद्धा म्हटलं जातं आणि राज्यसभेचे सुद्धा शरद पवारांकडे खासदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर भाजपाला सुद्धा NDA alliance अधिक मजबूत करायचे असेल तर कदाचित अशा स्वरूपाच्या काही राजकीय घडामोडी भविष्यात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तुर्तास तरी कोणत्या पक्षाबरोबर थेट जावं, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर की भाजपासोबत NDA सोबत जावं, याविषयी मात्र मतमतांतर दिसून येत आहेत.
सागर, अगदी काही दिवसांपूर्वीच खरं तर शरद पवार यांनी आपली भूमिका अगदी स्पष्टपणे मांडलेली होती. कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपसोबत जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं होतं. ते वक्तव्य लक्षात घेता सध्या पवारांची भूमिका नेमकी काय असू शकते, काय शक्यता आहेत?
वास्तविकतेत राजकारणी, कोणतेही राजकारणी नेते एका शब्दावर ठाम राहतीलच असं नाही. विशेषतः शरद पवारांसारखे नेते प्रोफेशनल पॉलिटिक्ससाठी अधिक ओळखले जात आहेत. या गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे ज्यावेळेस 2014 पासून पंतप्रधान नरेंद्र मोदींचं केंद्रामध्ये सरकार आलं आहे त्यावेळेस सुद्धा शरद पवार भलेही काँग्रेस सोबत असले तरी अनेक मुद्द्यांवर शरद पवारांनी केंद्रात, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये वेगळी भूमिका UPA पेक्षा घेतलेली आहे, हेही सत्य आहे. अनेक भागांमध्ये, अनेक ठिकाणी ते पंतप्रधानांच्या साजेशी भूमिका घेत आहेत. अनेक वेगवेगळ्या भूमिका सुद्धा त्यांच्या आश्चर्यकारक मानल्या जातात UPA मध्ये. अशातच UPAचं जर राहुल गांधींच्या नेतृत्वात अस्तित्व भविष्यामध्ये जर आता आपण काही काही दिवसांमध्ये पाहिलं तर ममता बॅनर्जी यांनी सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये UPAचं अस्तित्व किती राहील याविषयी एक प्रश्नचिन्ह आहे. यामुळे असं म्हटलं जातं कदाचित राज्यसभेत सुद्धा आणि लोकसभेत सुद्धा भाजपाला शरद पवार यांच्या आमदार माफ करा खासदारांची संख्या चा उपयोग करायचा असेल आणि काही मुद्द्यांवर म्हणजे भाजपाच्या सरसकटच मुद्द्यांचं समर्थन शरद पवार करू शकत नसले तरी डेव्हलपमेंट सारखा जो मुद्दा आहे अशा मुद्द्यांवर शरद पवार ही भूमिका घेऊ शकतात. कदाचित शरद पवारांवर सुद्धा त्यांच्या स्थानिक जे आमदार असतील, खासदार असतील यांचा सुद्धा मतांची ते चाचपणी करतायत. अशा स्वरूपाच्या माध्यमांमध्ये ज्या बातम्या येतात यातनं सुद्धा मतप्रवाह काय असतो हे देखील एक लिटमस टेस्ट स्वरूपामध्ये केली जाते. कदाचित शरद पवार सारखे नेते अशा स्वरूपाची भूमिका पुढे घेताना नेमकं रिएक्शन पब्लिकमध्ये काय उमटतायत, लोकप्रतिनिधींचं काय मत येतं हे चाचपणी करत असावेत आणि याच्यामुळेच भविष्यामध्ये पुढे काही काही नवीन राजकीय घडामोडी घडणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
निश्चित, ज्या पद्धतीनं आपण सागर सांगताय त्यामुळे येत्या काही काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन काही समीकरणं पाहायला मिळतात का हे आपल्याला पाहावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.